लक्ष्मण हाके ज्या पद्धतीने एकमेकांवरती खालच्या पातळीवरती
मला त्या गोष्टीशी लक्षच बोलायचं नाही. मला ते जे काही संभाषण झालेलं आहे ते अजिबात आवडलेलं नाही. की आपल्याला महाराष्ट्राचा जो यशवंतराव चव्हाण साहेबांना पण मी आता नतमस्तक म्हणजे त्यांच्या पुढे नतमस्तक झालो, त्यांना पुष्पहार पुतळ्याला अर्पण केला. सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण कसं असलं पाहिजे, सुसंस्कृतपणा कसा असला पाहिजे, प्रत्येकाने काय वाक्य बोललं पाहिजे, कशा पद्धतीनं बोललं पाहिजे, हे प्रत्येकाला तारतम्य असलं पाहिजे. काही विकृती असतील त्या विकृतीला फार महत्त्व देण्याचं कारण नाही.
आम्ही तुमच्या पदाधिकाऱ्याला जीवे मारण्याची धमकी दिली आमदार अमोल मिटकरीला जीवे मारण्याची.
हे एकेकाने विचारा नाही तर जाईल.
आणि कर्मचाऱ्यांवरती आरोप होताना दिसत आहेत. ते तत्कालीन पोलीस अधिकारी आहेत, काही विद्यमान पोलीस अधिकारी आहेत,
आरोप होताना दिसले, त्या आरोपात तथ्य, एक मिनिट, त्या आरोपात तथ्य असेल तर आमच्या राज्याचं गृह विभाग आणि ते त्यांचे जी ज्यांच्यावर जबाब.
त्यांची चौकशी, स्वतंत्र चौकशी.